नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीला दहा हजार रुपये मिळणार का दीड हजार, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. लाडकी बहीण योजनेत महिलांना दहा हजार रुपये द्या अशी मागणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. मित्रांनो, आपण यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. वंचित बहुजन आघाडीने देखील अशीच मागणी केली आहे. महागाईचा काळ आहे, दीड हजार रुपये देऊन महिलांचा अपमान का करता, त्यांना दहा हजार रुपये द्या असे संजय राऊत यांनी म्हटलेले आहे. सध्या या योजनेसाठी अर्ज दाखल काम करणे सुरू आहे. लाखो महिलांनी देखील अर्ज केलेले आहेत. पुढील महिन्यात खात्यात पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, संजय राऊत यांची मागणी योग्य आहे का अयोग्य? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.